आजचा दिवस प्रत्येक भारतीयांचा, माझा, तुमचा, सगळ्यांचा. आजच्या या मंगलमय पावन दिवसाच्या कार्यक्रमाचे माननीय अध्यक्ष, व्यासपीठावरील प्रमुख अतिथीय गण, पूज्य गुरुजन वर्ग व उज्ज्वल भारताचे देशदूत माझ्या बंधू भगिनींनो, अनमोल योगदान दिले ज्यांनी भारतीय स्वातंत्र्यासाठी, अनमोल योगदान दिले ज्यांनी भारतीय स्वातंत्र्यासाठी, त्या सर्व वीरांना, महापुरुषांना वंदन मी करतो. वंदन करुनी माझ्या प्राणप्रिय भारत मातेला, वंदन करुनी माझ्या प्राणप्रिय भारत मातेला मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. आज आपला भारत देश प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्सवात साजरा करत आहे. हा आपला महत्त्वाचा राष्ट्रीय सण आहे. या सणानिमित्त आपणास हार्दिक शुभेच्छा. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश ब्रिटिशांच्या जुलमीतून, राजवटीतून स्वातंत्र्य झाला. स्वातंत्र्य झाल्यावर या देशाचे कारभार चालवण्याचे कोणतेही कायदे नव्हते. अशा वेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नेतृत्वाखाली घटना समिती स्थापना करण्यात आली. या समितीने 2 वर्ष 11 महिने 17 दिवस अथक परिश्रम करून भारत देशाला मजबूत संविधान दिले. 26 जानेवारी 1950ला आपल्या देशामध्ये हे संविधान लागू करण्यात आली. आपला भारत देश सार्वभौम लोकशाही प्रजासत्ताक देश बनला. आपल्या देशाची राज्यघटना ही जगातील सर्वात मोठी लिखित राज्यघटना आहे. घटनेनेच आपल्याला हक्क आणि अधिकार दिलेले आहेत. आपल्या देशाला स्वातंत्र्य आणि प्रजासत्ताक करण्यासाठी अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणांचे बलिदान दिले. त्या शूरवीरांचे आपल्यावर खूप उपकार आहेत. त्यांच्यामुळेच आज आपण सुखाचे दिवस जगत आहोत. आजही देखील आपले भारतीय जवान डोळ्यात तेल घालून मातृभूमीचे रक्षण करण्यासाठी सीमेवर खडा पहारा देत आहेत. या जवानांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत.